बाबा का ढाबा आहे पण दुशासन का मेले नमुन्यावर. आणि 100 जण मारले तर काही लोकांनी नाही मारले, कर्मानं मेले. काय मत आहे तुमचं? त्यांना मारायला कोणाला वेळ होता? ते सगळे आणि फुकाट मिळत होती यांना, फुकाट 5 गावं देत होती, पण कर्म फुगीरलई सुईच्या टोका. आणि शेवटी असे दिवस फिरले महाराज, मरायच्या टायमाला दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या. आणि कोणच्या खाल्या? ज्यांची जी दुश्मनी त्यांच्या घरी जेवायला हा गडी. आणि त्यांच्यात एक गडी नांगट होता भीम, तो गडी डोक्यात कमी होता, तब्येतीत मोकार. मग जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमीच असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात धोकाच. अशा मेखा राहतात माणसाच्या. हा गडी डोक्यात कमी होता, हा गडी डोक्यात कमी होता, याने डायरेक्ट त्या आंधळ्याला गाठवलं आणि त्याला म्हणलं, का रे तुला माझ्या घरात जेवताना लाज कशी वाटत नाही? तोंडावर. आता एक वाक्य ऐका, एक दिवस तुमचा हसायचा असेल तोच एक दिवस आपला रडायचाही असेल. आज तुमचे माझे दिवस चांगले आहेत, नम्रतेनं घालवा, हेच दिवस उद्या राहतील असं नाही. जरा नम्रतेनं राहा, नम्रतेनं लय दिवस चालत नाही ते. भीमानं त्याला सांगितलं, तू माझ्या घरातलं जे अन्न खातोय, ऐक आंधळ्या, एक दिवस तुझा हसायचा होता, तो एक दिवस आमचा रडायचा होता. अरे 100 जणांनी तुम्ही आमची बायको वडीत आणली तेव्हा तुम्ही हसत होते रे, मी खाली मान घालून पाहत होतो. विषाचे लाडू तुम्ही आम्हाला चारले, लाक्षागृहात तुम्हाला आम्हाला जाळलं, ते दिवस तुमचे हसायचे होते. पण तू आज माझ्या घरातलं अन्न खातोय, आज दिवस माझे हसायचे, तुझे रडायचे. जेव आंधळ्या जेव, पण एक ऐक, माझ्या घरातल्या अन्नाचा कण सुद्धा तुला कधी लकलाभ होणार नाही. का? तो आम्हाला दिलेल्या तळतळाटाचा आहे. तळतळाट कोणाचा घेऊ नका. या 5-6 वर्षात जमिनींचे बाजार वाढले आणि महिलांकडे घरातले कारभार गेले, तर बायांनी भाच्याच्या मागं उभा राहणारा मामा सुद्धा बदलावलाय. आता आता एक नवीन जातीची अवलाद तयार झाली, मामा, गुरुमामा. कुठून फायदा झाला काय तो अवलाद? असा भोंगळा करून आणला पाहिजे कार्यालयात गुरुमामा. कुठून आले काय ती अवलाद गुरुमामा. महिला मंडळ, आपल्या भावाचा शर्ट फाटलाय, फाटू द्या, त्याची दाढी वाढली, वाढू द्या, पण भाच्याच्या माग उभं राहायला मामा शोभतो, हे ध्यानात ठेवा. रक्ताचं नातं आहे ते. असं काही पैशाच्या घमेंडीवर सगळं चालतं काय? हायवेमध्ये जमीन गेली तर बहीण वादी झाली आणि भाऊ प्रतिवादी झाला.
भाऊवादी बहीण प्रतिवादी, ओवाळी ते भाऊराया कोणाला दाखिता? अय निवांत विचार करा. रक्ताचे नाते संपून टाकले आणि बसणाऱ्या माणसांना सांगून ठेवतो, कोणाशी दुश्मनी करा, रक्ताच्या नात्याशी करू नका. हे मित्र मित्र हे सगळे तुमच्या फायद्यापुरते आहेत, हे ध्यानात ठेवा. अरण्याला आग लागल्यावर हरणाला पळून जायचं सांगावं लागत नाही, आणि फुलातला मकरंद संपला की भुंग्याला सांगावं लागत नाही तू निघून जाय. एकदा तुमचा खिस्सा रिकामा झाला ना, अंगातली ताकद रिकामी झाली, आज तुमच्या मागं जेवढे हिंडत आहे एक सापडायचा नाही. आणि पाहायचा असेल प्रयोग तुम्हाला तर फक्त आजपासून तुम्ही तुमच्या मित्रांना 8 दिवस पाजू नका, एक मित्र तुमचा रेंजमध्ये राहणार नाही. फक्त पाजू नका 8 दिवस, हे नालायक तुमच्या मौतीला सुद्धा येणार नाही. काय म्हणते तुमचं? ते म्हणतील मला जाळल्यावर कळलं. लोकांना वेळ नाही आहे. हो, समजा शहरात आपल्या मळ्या बेळ्यात माणूस मेला तर गावातला माणूस मळ्यातल्या माणसाला फोन करतोय, अंत्यविधी कवाय, उचलल्यावर सांग, म्हणजे मी तेव्हा निघल. नदीवर आल्यावर परत मला फोन कर बरं का, म्हणजे मी आग लागे पोहत. लोकांना वेळ नाही. हे तुम्हाला वाटतं हे मित्र मित्र आहे, भुईमुगाच्या शेंगा दान आहे तर त्याचा मुक्काम पोत्यात आहे. एक वाक्य सांगू तुम्हाला, तुमच्यावर आणि माझ्यावर किती मोठे प्रसंग येऊ द्या, रक्ताची माणसं प्रसंगाला आहेत हे विसरू नका. आपला भाऊ आहे ना, आपलं त्यांचं जमत नाही, माझं आणि माझ्या भावाचं जमत नाही, तुमचं तुमच्या भावाचं जमत नाही, हा व्यवहार आहे, नाथ नाही. त्याच्या घरात जाऊ नका, त्याचं तोंड पाहू नका, पण तुमच्यावर प्रसंग येईल ना तेव्हा तोच आहे हे विसरू नका. तो तुम्हाला पैसे नाही देणार, पण तुमच्या मुलाला तो म्हणेल अर्धी भाकर खाऊन जाय आणि तू एक भाकर डब्यामध्ये घेऊन जाय आणि हॉस्पिटलमध्ये नेऊन दे, पैशाची अडचण असली तर तुझ्या चुलती का माग. कोण म्हणणार? मग देवाने ईश्वरी नाते साध्या बोगस म्हणून निर्माण केले का? बहिणीच्या मागं भाऊच उभा राहावा का? भाच्याच्या मागं मामाच उभा राहावा का? मी बहिणीला जशी साथ दिली तशी तुलाही देईल. आम्ही पैशाच्या कमिटीत मामाच बदलून टाकले. हे डुप्लिकेट नालायक मामांचं काय खरं ते? ती महिन्याला बहिणी बदलवणारी माणसं ती मराल ना तुम्ही घेण्या देण्याचं, घरचाही गेला आणि दारचाही गेला, मामाच नाही राहील. अहो नाथ ते. आणि आपल्या लोकांनी पैशाच्या कमिटीत नाते सोडून दिले. काय होतं मग? <laughs> आपल्या मागू जनता आहे, जनता एवढी सोपी नाही. अय जनता मौतीला चालली तर मागं चालती, पण अशी चालती. प्रेत नेताना वारं घालतात आपल्याकडं, गंज उद्योग केले निघा, गंज गावाची वाट लावली निघा. तो मेलेला म्हणतो कस काय जाऊ, कस काय जाऊ. तो मडक्यावाला म्हणतो माया मागे येन कस काय जातो, मी नाही का पुढं. तो म्हणला तू दिसला पाहिजे ना, म्हणला दोरा दोरा नाही, इकडे तिकडे जाऊ नको.
तुम्हाला भूक लागली मग म्हणला भात बांधून आणला, भूक लागली मग म्हणजे काय? बावळाटपणा करू नका. आम थांबल तिथं भात खाईन, तसाच पुढं जाय. मग तिथं दगड ठेवत्यात खून म्हणून, याच्या इकडं त्यानं यायचं नाही. काय लोकांना घेणं नाही. तुम्ही मी भ्रमात आहे महाराज, आणि आपण सगळे कसे ते भ्रमात. आणि ते म्हातारं भांबावलं ते आंधळं, आणि भीमानं त्याला दम दिला, आंधळ्या तुझी 100 पोरं म्या मारल्यात एकट्यानं न पाजता. मग पूर्वी अशी पाजून मारामारी करीत नव्हती, हे आता आलं एवढ्यात. <laughs> लाव त्याला घोडा आणि घे बरगाड्या मोडून. <laughs> भीमानं त्याला एक वाक्य सांगितलं, तेवढं ऐका. तुझी 100 पोरं मी मारलीत, फक्त तुम्ही माझी आमची बायको वडीत आणली तेव्हा मी एकटा जर उठलो असतो ना, तुझी खानदान मी संपवली असती. पण मी का उठलो नाही? तिथं धर्म होता. बस, आम्ही फक्त धर्मनिष्ठ माणसं आहेत. आम्हाला माहिती आहे जिथं धर्म आहे तिथं जय आहे. तुझी 100 पोरं म्या मारलीत आणि कशी मारली ऐक. सकाळी एका पोराचा इतिहास आणि संध्याकाळी एका पोराचा इतिहास, म्हातारच उपाशी मारलं त्यानं. मग युधिष्ठिरानं भीमाला विचारलं, दादा काय भानगड आहे? अ महाराज रडलं ते आंधळ.